सोन्या बैलाने पोळ्याच्या दिवशी घेतले श्री संत गजानन महाराज यांचे दर्शन. सोन्या बैलाचे होत आहे गावभर कौतुक. बुलढाणा जिल्ह्यातील अंजनी तालुका मेहकर येथील शेतकरी संदीप बबनराव गोडवे यांच्या सोन्या नावाच्या बैलाने पोळ्याच्या दिवशी गजानन महाराजांच्या मंदिरात दर्शन घेतले. विशेष म्हणजे संदीप गोडवे खोडवे यांनी केवळ सांगितल्यावर सोन्याने मंदिरासमोर उभे राहून तब्बल चार पाच वेळा दर्शन घेतले. सोन्या बैलाची ही भक्ती गावात सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. संदीप खोडवे सांगतात की सोन्या हा बैल मालकांचा आवाज लगेच ओळखतो आणि सांगितल्यावर मागे येतो, खांदा देतो व बैलगाडी किंवा नांगर जुंपताना सहकार्य करतो. पोळ्याच्या दिवशी कोणतीही जबरदस्ती न करता केवळ सांगितल्यावर सोन्याने दर्शन घेतल्याचे प्रत्यक्ष पाहणीसाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले होते. उपस्थितांनी हे दृश्य पाहून आनंद व्यक्त केला आणि सोन्याचे भरभरून कौतुक केले. या प्रसंगी गावात पोळा सणही उत्साहात साजरा करण्यात आला. नियमाचे पालन करत लहान गटात नागरिकांनी एकत्र येऊन सण साजरा केला. या कार्यक्रमाला सोपान फुके, राजू शेवाळे, पत्रकार समाधान पद्मने, मुरलीधर गोड खोडवे, विठ्ठल खोडवे, माजी सैनिक विष्णू देशमुख व अनेक गावकरी उपस्थित होते. Maharashtra News one साठी प्रतिनिधी समाधान पद्मने, उपसंपादक रंजना राठोड, मेहकर, जिल्हा बुलढाणा.
मित्रांनो, हा अंजनी बुद्रुक येथील बैल आहे. माझं नाव आहे संदीप बबनराव खोडवे, राहणार अंजनी बुद्रुक, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. हा बैल श्री संत गजानन महाराज मंदिरासमोर गजानन महाराज दर्शन घेत आहे. बघून घ्या सर्व. सोन्या उठ, दर्शन घेतलो बा, उठ. खरेदीचं काय?